Naldurg शहरात मच्छर फवारणी करून स्वच्छता मोहीम घेण्यात यावी म्हणून शोएब काजी यांची नगरपरिषदकडे मागणी. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. विविध ठिकाणी पावसाचा साठवण पाणी रोडवर, खड्ड्यात, गटारीमध्ये जमा होऊन डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारखे भयंकर रुग्ण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. शहरात अनेक शाळा सुरू झाले आहे. पावसाळ्यात शहरातील अनेक नागरिकांना सर्दी, खाशी, तापसारखी साथ सुरू आहे. नळदुर्ग शहरातील विविध ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनाच्या दुर्लक्षामुळे कचराकुंडीच्या बाहेर कचरा येत आहे. नळदुर्ग शहरातील बाजार, विविध गल्ली, अनेक चौक, शाळा, रुग्णालय अशा ठिकाणी डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारखे भयंकर रुग्ण टाळण्यासाठी तात्काळ मच्छर फवारणी करून व शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम घेऊन नागरिकांना होणारा त्रास तात्काळ दूर करण्यात यावा म्हणून भ्रष्टाचार विरोधी मंचचे जिल्हा अध्यक्ष शोएब काजी यांनी निवेदनाद्वारे नगरपरिषद कार्यालय यांच्याकडे मागणी केली आहे.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचारी विरोधी मंच, उस्मानाबाद धाराशिव जिल्हाध्यक्ष. आज आम्ही नलदुर्ग नगर परिषदला आलेलो आहोत निवेदन ते देण्यासाठी, कारण नलदुर्गमध्ये मच्छर फवारणी आणि औषधे ते तत्काल मारून घ्यावे, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि गटारी फुल पाण्याने भरलेले आहेत. त्या गटारीमुळे मच्छर तयार होतात आणि त्या मच्छरमुळे डेंग्यू, मलेरिया असले बिमारी आपल्या लहान मुलाला, बाळाला होतात. त्यामुळे लवकरात लवकर नलदुर्गचे मुख्य अधिकारी साहेब आणि प्रशासकीय अधिकारी साहेब याच्यावर उपाययोजना करून तत्काल ती गटारीवर औषधे ती मारून घ्यावे ही. धन्यवाद.